नमस्कार, मी Doctor Mayuri from Doctor Mayuri's Physiotherapy Clinic. आज आपण Cervical Spondylosis, मानेचं दुखणं याबद्दल बोलणार आहोत. हल्ली आपण बरंच फ्रिक्वेंटली ऐकतो की मला Cervical Spondylosis झालं आहे, डॉक्टरांनी मला बेल्ट वापरायला सांगितलं आहे, खाली वाकायला नाही सांगितलं आहे, गाडी नाही चालवायला सांगितलं आहे. तर नेमकं हा Cervical Spondylosis आहे काय हे आपण जाणून घेऊया. Cervical Spondylosis म्हणजे मानेच्या मणक्यामध्ये झीज होणे. तर ही मानेच्या मणक्यामध्ये झीज असं जर आपण बघितलं तर आधी ही झीज वय जसं जसं वाढतं तसं व्हायचं, पण हल्ली काय होतंय, अर्ली थर्टीज अर्ली फोर्टीजमध्ये देखील आमच्याकडे अशा प्रकारचे पेशंट्स येणं वाढलंय आणि मी म्हणेन स्पेशली हे पोस्ट कोविड खूप जास्त वाढलंय. याचं कारणच एक आहे, ते म्हणजे आपली बदललेली लाईफस्टाईल. कारण हाडांची झीज होऊन Cervical Spondylosis आधी व्हायचा, पण हल्ली आपलं वेअर अँड टेअर एवढं वाढलंय, म्हणजेच त्या पर्टिक्युलर पार्टचा ओव्हरयूज झालाय, त्याच्यामुळे हाडांची झीज लवकर व्हायला लागली. कोविडनंतर आपलं मोबाईल वापरण्याचं प्रमाण वाढलं, त्याचप्रमाणे इतर जे गॅजेट्स आहेत, लॅपटॉप म्हणा किंवा इतर जे काही गॅजेट्स असतील त्यांचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे आणि त्यामुळे आपला पोश्चरसुद्धा बिघडत चालला आहे आणि ह्याचा परिणाम म्हणून आपल्या मणक्यावरती खूप जास्त ताण येतोय आणि या ताणामुळेच खूप पेशंट्स आम्हाला Cervical Spondylosisचे बघायला मिळत आहेत. याची इतर कारणं काय आहेत, तर इतर कारणांमध्ये इंजुरी हे देखील एक कारण आहे, जसं की ॲक्सिडेंटमध्ये म्हणा किंवा जिम इंजुरीज यामुळे सुद्धा काही लोकांमध्ये Cervical Spondylosis होतोच. आणि त्याचप्रमाणे एज रिलेटेड डिजनरेटिव्ह चेंजेस, म्हणजे वय जसं जसं वाढतंय तसं तसं आपल्या ज्या बोन्सचं डिजनरेशन वाढतंय त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला Cervical Spondylosis होतं. तर याची आता सिम्पटम्स काय आहेत हे बघूया. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सिम्पटम म्हणजे आपल्याला मानेत दुखू शकतं, त्याचप्रमाणे या दोन बाजूंना खांद्यांच्या वरती या इथे दुखू शकतं. काही काही पेशंट्सना हातामध्ये दुखणं येतं, खांदा दुखतो, हातामध्ये मुंग्या येतात. तर ही त्याची लक्षणं आहेत. पण ह्या लक्षणांवरून आपण काही खूप घाबरून जाण्याचं कारण नाही आहे, कारण Cervical Spondylosis असा नाही आहे की ज्याच्यामुळे नेहमीसाठी आपल्याला मानेचा बेल्ट लागेल किंवा नेहमीसाठी काही ॲक्टिव्हिटीज आपल्या बंद होऊन जातील, असं काहीही नाही आहे. योग्य उपचार घेतला, योग्य ती काळजी घेतली की निश्चितच Cervical Spondylosis हा बरा होण्यासारखा नव्हे, मी म्हणेन की त्याला आपण मेंटेन स्टेजमध्ये ठेवू शकतो. याच्यासाठी सुरुवातीच्या स्टेजमध्ये जेव्हा खूप जास्त पेन असतं त्या पेशंटला, त्यावेळेला आम्ही आधी त्यांचं पेन कमी करतो, तर त्याच्यासाठी ही ट्रीटमेंट वापरली जाते किंवा आमच्या काही फिजिओथेरपीच्या मशीन्स असतात त्याची ट्रीटमेंट वापरली जाते. जसं जसं पेन इन्फ्लमेशन कमी होत जातं तसं तसं आम्ही एक्सरसाइजेस चालू करतो. एक्सरसाइजेस कशासाठी करायच्या, तर ऑलरेडी आपल्या मणक्याची झीज झालेली असते, त्याच्यामुळे त्याच्या आजूबाजूच्या स्नायूंना बळकटी देणं खूप गरजेचं असतं. आपण जर ही बळकटी स्नायूंना व्यवस्थित दिली तर त्याच्यामुळे मणक्यावरती येणारा भार कमी होतो आणि अजून जास्त मणक्याची झीज वाढण्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होतं. आणि त्याचप्रमाणे याच्यामध्ये काही मसल्स टाईट होतात, काही मसल्स वीक होतात. तर टाईट झालेल्या मसल्सना मोकळं करण्यासाठीचे काही व्यायाम असतात, वीक झालेल्या मसल्सना बळकटी देण्यासाठी, स्ट्रेंथनिंग करण्यासाठीचे एक्सरसाइजेस असतात. त्याच्यामुळे एक्सरसाइज हा पार्ट Cervical Spondylosisच्या पेशंटमध्ये खूप जास्त महत्त्वाचा आहे. आणि त्याचप्रमाणे काही छोटे छोटे डूज आणि डोंट्स असतात, ते देखील आपण फॉलो केले पाहिजेत. जसं की मोबाईल वापरण्याची करेक्ट पद्धत असते, त्या पद्धतीने आपण मोबाईल वापरला पाहिजे. आपलं जर वर्किंग लॅपटॉपवरती असेल तर लॅपटॉप कसा वापरायचा, कसा ठेवायचा, रादर आपण कसं बसायचं, हे काही चेंजेस मॉडिफिकेशन्स आम्ही सांगत असतो. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमचे जे एक्सरसाइजेस दिलेले असतात ते एक्सरसाइजेससुद्धा रेग्युलरली करणं तुम्ही अपेक्षित असतं. आता Cervical Spondylosisच्या पेशंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं की झोपताना आम्ही उशी घ्यायची की नाही घ्यायची, तर झोप किंवा आम्ही कुठली उशी घ्यायची. तर याचं उत्तर असं आहे, उशी घेतली नाही तरी चालेल. फक्त काय करायला पाहिजे की बेडशीट घ्यायची एक, त्याची फोल्ड करायची आणि ती फोल्ड तुमचं डोकं आणि खांदे याच्यामध्ये बरोबर ठेवायची, जेणेकरून काय होईल, तुमची मान अशी उशी न घेतल्याने मागच्या बाजूला सुद्धा ताणली नाही जाणार किंवा उशी घेतल्याने ती खूप वरती देखील नाही येणार. त्यामुळे मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही पिलोचा वापर करा आणि बघा तुम्हाला ह्याच्याने निश्चितच फरक पडेल. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी प्लस फिजिओथेरपीची व्यवस्थित ट्रीटमेंट या सगळ्यांनी निश्चित Cervical Spondylosisमध्ये फरक पडतो. आणि याचे काही छोटे छोटे जे काही व्यायामाचे प्रकार आहेत त्याचा देखील व्हिडिओ मी टाकणार आहे लवकरच, त्याच्याने देखील तुम्हाला फायदा होईल.